Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
राज्याचे मंत्री आणि अजित पवारांचे निकटवर्तीय Dhananjay Munde यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. खरं तर RTI कार्यकर्ते vijay kumbhar यांनी एक ट्विट केलं आहे आणि या ट्विटच्या माध्यमातून त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत विजय कुंभारे सर आहेत. सर, नेमके हे ट्विट काय आहे, नेमके तुमचे आरोप काय आहेत?
काल Anjali Damania यांनी मंत्री Dhananjay Munde यांनी मंत्रिमंडळात मंजूर न झालेले प्रस्ताव मंजूर झाल्याचं भासवून त्याची अंमलबजावणी केल्याचा आरोप केला होता. त्या आरोपामध्ये तथ्य आहे, म्हणजे मंत्रिमंडळात ठराव प्रस्ताव मंजूर नसताना तो त्यांनी प्रस्ताव मंजूर झाल्याचं दाखवलं, अशा अर्थाचं माझं ट्विट आहे. आणि हे प्रकार काही पहिल्यांदा घडले अशातला भाग नाही. यापूर्वी मंत्रिमंडळामध्ये असा ठराव मंजूर झालेले आहेत, म्हणजे ठराव मंजूर न होता त्याची अंमलबजावणी झालेली आहे. यापूर्वी म्हणजे 13 मार्च 2024ला मंत्रिमंडळाची एक बैठक झाली होती. त्यानंतर 15 मार्चला ॲम्ब्युलन्सचं जे टेंडर होतं त्याचा कार्यारंभ आदेश काढण्यात आला. त्याच्यामध्ये 13 मार्चला ठराव मंजूर झाला आहे अशा अर्थाची त्याच्यामध्ये नोंद होती, परंतु तो ठराव मंजूर नव्हता. त्या संदर्भात मी तक्रारही केली होती, परंतु शासनाने काही केलं नाही. मात्र हायकोर्टाने ती याचिका दाखल करून घेतलेली आहे सुमोटो. तर अशा पद्धतीचे ठराव जर मंत्रिमंडळात मंजूर होत, शक्यतो मंत्रिमंडळाचे ठराव ही एक मोठी गोष्ट असते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हेराफेरी, गडबड किंवा बेकायदा काही गोष्टी घडू नयेत अशी घटनेची आणि सामान्य जनतेची अपेक्षा असते. परंतु तसं न होता मंत्रिमंडळात काही वाटेल ते ठराव मंजूर होत आहेत असं हे दिसतंय. त्याच्यामुळे ज्यांनी हे ठराव मंजूर केलेत, मंजूर करायला लावले किंवा ज्या अधिकाऱ्यांनी यांच्याकडे दुर्लक्ष केले त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली पाहिजे.
नाही, परंतु अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती जाणीवपूर्वक हे प्रशासन दुर्लक्ष करते.
माझ्या ट्विटमध्ये सगळ्यात शेवटची 3 वाक्य आहेत. जर भरपूर माया जमवायची असेल, चार्टर फ्लाईटनं फिरायचं असेल आणि रंगेल आयुष्य जगायचं असेल तर अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करून पैसा मिळवायचा हेच अधिकाऱ्यांचं आणि संबंधित मंत्र्यांचं लक्ष असतं. त्यामुळे ते कुठल्याही कायद्याची वगैरे काही पर्वा करत नाहीत. आणि नंतर काय आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या लक्षात एखादी गोष्ट येते आणि ती कधीतरी येते, यांचं रोज काही ना काही चाललेलं असतं. त्यामुळे अशा गोष्टींवर नागरिकांनीही आता आवाज उठवला पाहिजे. एका दुसऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी याच्यावर आवाज उठवून उपयोगाचा नाही. नागरिकांमध्ये आता उठाव झाला पाहिजे की हे कसं चाललंय, काय चाललंय. मंत्रालयामध्ये मंत्रिमंडळाचे ठराव जर असे बेकायदा पद्धतीने झाल्याचं भासवलं जात असेल तर एकूण मंत्रालयाची जी काही प्रतिष्ठा किंवा जे काही गरिमा ती काय शिल्लक राहिली.
आता Dhananjay Munde यांच्यावरती काय कारवाई होणं अपेक्षित आहे? ज्या पद्धतीनं त्यांनी जे भासवलं आहे त्यामुळं अनेकांना उत्सुकता आहे.
मला खूप वाटतं की कारवाई काही व्हावी, कारण घटनेचं उल्लंघन आहे, गुन्हे झालेले आहेत परंतु याच्यामध्ये जसं मी मगाशी म्हटलं, सगळेच सामील आहेत. जे काही आम्ही आरोप केल्यानंतर त्यांना सापडतं किंवा त्यांनी कारवाई करावी हा कुठला प्रकार आला? हे जे करायचं आहे याच्यामध्ये पुरेशी काळजी घ्यायची ही जबाबदारी तिथल्या अधिकाऱ्यांची आहे, सचिवांची आहे, जे लाखो रुपये पगार घेतात त्यांना यासाठीच पगार मिळतो, त्यांना याचंच ट्रेनिंग दिलेलं असतं. असं असतानाही कारवाई होत नाही. त्याच्यामुळे आम्ही मागणी केल्यानंतर त्यांनी हे सगळं कारवाई करायची म्हणजे स्वतःवर कारवाई करण्यासारखं आहे. त्यामुळे ते स्वतःवर कारवाई करतील असं वाटत नाही. कदाचित पुन्हा एकदा आम्हाला कोर्टाचा दरवाजाच खटखटावा लागेल.
अजित पवारांकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता त्यांना जर कळत नसेल की त्यांच्या खात्यामधले कारण प्रत्येक जो विषय येतो हा अर्थ खात्याशी संबंधित असतो, त्यावेळेला तेच अर्थ खात्याचे मंत्री होते, आत्ताही तेच आहेत. मग काय झालं हे त्यांनी लोकांना सांगितलं पाहिजे, मी कशाला सांगायला पाहिजे? त्यांनी सांगावं की काय गडबड झाली, काय झालं त्याच्यामध्ये, का मंजूर झाले आणि अर्थ खात्याची तरतूद नसताना किंवा नसलेली तरतूद पुन्हा करताना काय काय झालं हे अजित पवारांनी स्वतः सांगितलं पाहिजे.
तर तुम्ही ट्विट देखील केलं आहे, मेल देखील केलं आहे, यात मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचं उत्तर तुम्हाला आलेलं आहे?
अशा प्रकारामध्ये काय उत्तर देणार ते? त्यांच्याकडे उत्तर देण्यासारखं आहे काय? फक्त तुमची प्रस्ताव पुढे पाठवलेला आहे एवढंच त्यांच्याकडून उत्तर येतं. ठीक आहे.
तर vijay kumbhar यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे Dhananjay Munde यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, परंतु यात सगळे जे शासकीय अधिकारी आहेत ते सहभागी असतात, त्यामुळं यात क्वचितच कारवाई होण्याची शक्यता आहे.
हॅलो, मिकी येतो, मिकीकडेच निघालो मी.
कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, pune.